श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. तुम्ही चुकून जरी या संदेशापर्यंत आला आहात तर ही देवाचीच इच्छा आहे, स्वामी माऊलीची इच्छा आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकावा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आशीर्वादाची ठरू शकतात. जर तुम्ही हे ऐकण्यात यशस्वी झालात तर पुढील तीन महिने तुमच्यासाठी आनंद आणि पराक्रम वाढू लागेल. तुम्हाला तुमच्या ज्या कार्यात यश पाहिजे आहे ते देव पाठवत आहे. चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, खूप चांगले केले. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करणारा हा संदेश देत आहे. या संदेशाला पुढील काही मिनिटे दिल्यास तुम्ही तुमच्या आयुष्यात भरपूर आनंद, भरपूर सुख आणि भरपूर विपुलता प्राप्त करणार आहात. तुमच्याकडे संधी चालून येतील, कारण तुम्ही ते ध्यान मनापासून आठवत आहात. तुम्ही स्वामी माऊलीवर अत्यंत प्रेम करता, यामुळेच मी आज तुमच्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तुमचे प्रेम आणि तुमचे स्नेह पाहून माझे हृदय तुमच्यापर्यंत येण्यासाठी या संदेशाचे माध्यम बनले आहे. माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही संदेश ऐकत असाल त्या क्षणाला मी तुमच्यासाठी दूरवर कार्य सुरू केले आहे. कारण तुम्ही ज्या गोष्टींसाठी माझ्याकडे मागणी केली आहे आता त्या गोष्टी पूर्णत्व पावण्यासाठी तयार केल्या जात आहेत. विसरून जा की कधी तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहे, खूप काही त्रासही काढला आहे, पण आता मात्र तुम्हाला ते सहन करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. तुमचा देव आज तुमच्या पुढे आहे. तुमच्या मनातील ती प्रत्येक गोष्ट मला सांगा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तेही मिळणार आहेत. कधीकधी तुमच्या मनात खूप काही गोष्टी असतात, पण तुम्ही त्या बाहेर बोलत नाही. पण मी तुमच्या सर्व अंतर्मनातले जाणतो. जेव्हा तुम्ही काहीतरी असे करण्याचे ठरवता आणि त्यामध्ये काहीतरी कुणी अडचण टाकण्याचा प्रयत्न करू लागतो, तेव्हा तुमचे मन उद्विग्न होते. त्या कार्यापासून लांब जाण्याची इच्छा होऊ लागते. पण तरी देखील तुम्ही काही काळातच ते सर्व काही विसरून पुन्हा त्या कार्यात मन गुंतवता आणि पुढे जाता. मग तेव्हा माझे आशीर्वाद येऊन तुमच्याजवळून ते कार्य करून घेतात.
ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला खूप काही त्रस्त आणि हतबल पाहता तेव्हा मी माझे आशीर्वाद तुम्हाला देतो आणि तुमच्याकडून ते कार्य करवून घेतो. या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही एका आनंदाच्या बातमीला आकर्षित करत आहात. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात ते स्थैर्य, ते आनंद प्राप्त कराल. मला माहीत आहे काही काळ कठीण काढला आहे, पण आता निरंतर तेच ते डोळ्यासमोर आणून चालणार नाही. पुढे जाण्यासाठी मार्ग तयार आहे. तू फक्त दोन पावले उचलून पुढे चालत राहा, कारण देव तुझी काळजी घेऊन तुला अशा मार्गावर नेत आहे जिथे तुझ्यासाठी सुख समृद्धी वाढेल, आनंद वाढेल, विपुलता वाढेल. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश करत आहात जिथे तुमच्यासाठी आनंद, प्रगती आणि खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या फक्त तुम्ही स्वप्नात पाहिल्या आहेत. तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या देवापुढे प्रगट करा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जातात. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेशमध्ये आपले स्वागत आहे. ज्या काही गोष्टी तुमच्या मनात असतात ते देव जाणतात. तुमचे प्रश्न किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या देवासमोर बोलूनच दाखवणे आवश्यक नाही, तर तुम्ही काही वेळ देवाला दिल्यास त्या प्रगट होतात आणि देव तुमच्या इच्छा पूर्ण करू लागतात. याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहे, तुम्ही आज घेऊ शकता. या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही देवाचे अनुभव करणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय, मी देवाचे अनुभव करण्यास सज्ज आहे असे टाईप करा. देवाची कृपा, देवाचे आशीर्वाद तेच प्राप्त करतात ज्यांच्यात संयम, धीर, प्रेम, आपुलकीची भावना आणि खूप काही स्नेह आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, यशस्वी होण्यासाठी तू यशाच्या मार्गावरच पुढे चालत राहा, कारण तुला याच दिशेने ते सर्व काही प्राप्त होणार आहे. विसरून जा की तुम्ही खूप त्रास सहन केला आहे. काही लोक तुझ्या विरोधात खूप काही कट कारस्थान करत आहेस, तुझ्या विरोधात बोलत आहे. तुला हे ऐकू येत असतानाही तू त्या ठिकाणी लक्ष पुरवू नकोस. माझ्या बाळा, मन विचलित होऊ देऊ नकोस. काही लोक असे असतात की ते कुणाला तरी त्रास दिल्याशिवाय त्यांना रोजचे जीवन जगणे खूप निरर्थक वाटते. त्यांना असे वाटते की आम्ही असे केले नाही तर सर्व काही व्यर्थ आहे. अशा गोष्टीत गुंतवणाऱ्या मनाला खूप क्रूर मन मानतात, कारण ते निरंतर कुणाच्या तरी काहीतरी दुखापत करण्यासाठीच निर्माण झालेले असतात. कुणाच्याही प्रेमळ मनाच्या भावना ते समजू शकत नाही आणि निरंतर त्याच मार्गावर चालत राहतात जो मार्ग खूप काही कठीण आहे आणि त्यातून निघणारेही वाईटच आहे.
पण ते कधीही त्या चांगल्या मार्गावर येण्याचा प्रयत्न देखील करत नाही. म्हणूनच मी तुला अशा लोकांपासून निरंतर दूर ठेवतो, तुला आशीर्वादित करतो आणि त्या नकारात्मक लोकांपासून, नकारात्मक ऊर्जेपासून निरंतर तुला दूर ठेवतो. तुमच्या मनातील प्रत्येक भावना मी जाणतो आणि म्हणूनच हा संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. कधीकधी तुम्हाला ताण, तणाव आणि संघर्ष वाढलेले दिसतात, पण घाबरून जाऊ नका, कारण त्यावर उपायही तुमचा देवच करणार आहे. तुम्हाला मार्गही तुमचा देवच देणार आहे आणि तुम्हाला समाधानही तुमचा देवच देणार आहे. तुम्ही आता लवकरच यशाने परिपूर्ण केल्या जाणार आहात. तुम्ही सुखाने परिपूर्ण आयुष्य जगाल, कारण आता रडत बसण्याची वेळ त्यांची आहे ज्यांनी तुमच्या आयुष्यात दुःखाची वेळ आणली आहे, त्रासाचे खूप काही असे बोलणे दिले आहे ज्यामुळे तुमचे मन तळतळले आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही यातना सहन केल्या आहेत, पण बाळा, आज तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही कधीही ईर्ष्याभाव ठेवू नका. जो दुसरा वागतो त्याप्रमाणे वागण्याचे ठरवू नका. कुणी तुम्हाला कितीही त्रास दिलेला असेल तरीही त्याची बरोबरी करण्याला जाऊ नका, कारण ते वाईटच आणि वाईट ते वाईटच ठरणार आहे. मी लवकरच तुमच्यासाठी चांगले दिवस, चांगले लोक आणि आनंदाचे क्षण देणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, तुझा करता करविता तुझा परमेश्वर आज तुझ्या पुढे आहे. मनातील त्या सर्व गोष्टी मला सांगून टाक आणि मोकळा हो. ज्यांनी तुला त्रास दिला आहे आता त्यांनाही तू त्रासात पाहशील, कारण या जगात न्याय हा होतोच. ज्यांनी जे पेरले आहे तेच उगवणार आहे. जर तुम्ही चांगले केले आहे तर चांगलेच उगवणार आहे. ज्या ठिकाणी काही गोष्टी अशक्य आहेत त्या ठिकाणी देवाचा आशीर्वाद आहे. म्हणून विनाकारण कुणाला त्रास होईल अशा गोष्टी करू नका. कुणाला वेदना होतील असे बोलू नका. या जगात प्रत्येकजण आपल्या कर्माचे घेत आहे, म्हणूनच आपल्या कर्मावर निरंतर लक्ष ठेवा. अगदी एखादेही पाऊल चुकीचे टाकल्या जात असेल तर त्या क्षणाला सावधान व्हा आणि पुढील जे काही प्राप्त होईल त्याची कल्पना करा. जर ते वाईट असेल, त्रासदायक असेल तर त्रास तुम्हालाच. म्हणून मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की निरंतर चांगल्या कर्माकडे वळा. जरी चांगले कर्म करत असताना काही कठीण वाटू शकते, पण ते कठीण नाही. तुम्ही पावले टाकले तर ते तुम्हाला अगदी सोपे आणि सहज होऊन जाईल. देव तुमच्या सर्व काही वेदना संपवण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवत आहे, जो सोपा आणि सहज आहे. त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा.
कोणी तुझे कितीही वाईट चिंतले तरी मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझे वाईट होऊ देणार नाही. मी तुझा देव आहे. तुझे संरक्षण करतो. तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे संपूर्ण जबाबदारी मी घेतली आहे. बाळा, तू नामस्मरण करतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. तू देवाचे ध्यान करतोस म्हणून मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कारण जो कोणी देवाकडे येऊन देवाची प्रार्थना करतो, देव त्यासाठी कार्य करतात. देव म्हणतात, बाळा, तू तुझं कर्म निश्चिंतपणे करत राहा. त्या कर्माबद्दल तुला काहीही होणार नाही. चुकीचे मार्गदर्शनसुद्धा तुझ्यापर्यंत कधीही येणार नाही. तुमचे सुखाचे दिवस अगदी या क्षणापासून सुरू होत आहे. तुम्ही त्या यशाला गाठाल जे तुमच्यासाठी निर्माण केल्या जात आहे. रडत बसणे सोडा आणि आनंदी होणे सुरू करा, कारण तुम्ही चमत्कारांना आकर्षित करत आहात. तुम्ही जिथे जिथे जे काही कर्म कराल ते देव पाहत आहे. तुमच्या दिशेने येणारे आनंद हे सर्वस्वी तुमचे आहे. त्यावर कुणीही अधिकार गाजवू शकणार नाही किंवा ते तुमच्याजवळून कोणीही हेरावून घेऊ शकणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जे काही हक्काचं आहे, जे तुझ्या नावाचं आहे, ते तुझ्याजवळून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यापासून कोणीही काढून घेऊ शकत नाही. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर शेवटपर्यंत ऐका, कारण तुमच्या मनातील ते सर्व काही तुमच्या नशिबात येणार आहे, कारण तुम्ही ती इच्छा प्रगट केली आहे. जेव्हा तुम्ही प्रगट करता तेव्हा त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. अनंत काळापासून ते सुरू आहे. तुम्ही ज्या इच्छा प्रगट कराल ते सर्व काही मिळणार आहे. मग भविष्याची चिंता करण्यात काहीही अर्थ नाही. त्याऐवजी चांगले कर्म करा, कारण चांगल्या कर्मामुळे तुम्ही ते सर्व आनंद स्वतःच्या आयुष्यात प्राप्त कराल. मी तुमच्यासाठी तो आनंद घेऊन आलो आहे. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. तुम्ही यशस्वी होणार आहात. ती तारीख मी तुम्हाला देणार आहे, पण पुढील काही काळ तुम्हाला कष्टाचे काढावे लागतील. पण हे कष्टच तुम्हाला खूप मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहेत. जर तुम्हाला मोठे यश प्राप्त करायचे आहे तर आता मात्र घाबरण्याची आवश्यकता नाही. जो तुम्हाला मार्ग दाखवण्यात आला आहे त्या मार्गावर पुढे चालत राहा. तुमचा मोठा विजय निश्चित केला जाईल. खूप विचार करून तुम्ही असे निर्णय घ्याल ज्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाल. स्वतःला कमी लेखू नका आणि दुसऱ्यांना खूप काही मोठं मानण्याची चूक करू नका, कारण जे कोणी आज मोठे झाले आहेत ते कष्टांनीच पुढे गेले आहेत. म्हणून तुम्हीही ते कष्ट करून पुढे जाऊ शकता. फक्त तेच करू शकतात आणि तुम्ही नाही असे मानून चालणार नाही. आपल्या कर्मात ती गती देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या यशासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे.
प्रत्येकजण येतो आणि तुम्हाला काहीतरी खाली दाखवून जातो, असे चालणार नाही. जर तुम्ही तुमच्या यशासाठी प्रयत्न करत असाल तर मोठे यश तुम्ही संपादन करण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. संकटे येतात आणि वरच्यावर निघूनही जातात, मग त्यांची चिंता करण्यात काय वेळ घालवायचा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ घेऊन आला आहे. तुझ्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि कुटुंबात सुख, समाधान आणि आनंदाची वृद्धी होणार आहे. कारण तुम्ही देवाकडे आला आहात. तुमच्या नशिबात जे काही लिहिले आहे ते तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्यासोबत काही चमत्कार मी तुमच्या दिशेने पाठवले आहेत. जे नशिबात नाही तेही तुम्ही प्रार्थनेद्वारे देवाकडे मागू शकता. मग कशाला कुणाची भीती बाळगायची? आपले कर्म करत पुढे जायचे. काही वेळ हा संदेश ऐका, कारण तुम्ही तुमच्या घरात सुख समृद्धी आकर्षित करत आहात. काही काळातच तुम्ही असे पाहाल की काही जे लोक आजपर्यंत तुमचा विरोध काही ठिकाणी करत होते तेच आता तुमचे त्या ठिकाणी प्रशंसा करत आहेत. कारण तुमचे कर्म, कारण जेव्हा तुमचे कर्म उत्तम दिशेने जाऊ लागतात तेव्हा प्रत्येकजण आश्चर्याने भरून जातो आणि तुमच्या कर्मांकडे पाहतो. देवही तेच करतात. जेव्हा तुमचे कर्म उत्तम होतात तेव्हा देवही आशीर्वाद देतात. पण चुकीच्या कर्मांना कुठेही गती नाही, म्हणून चुकीच्या कर्मांपासून निरंतर लांब राहा. कुणाचीही ईर्ष्या द्वेष करू नका. जगात जे काही आहे ते सर्व काही तुमच्यासाठी निर्माण केलेले आहे. मग तुम्हाला ते प्राप्त करण्यापासून कोण अडवत आहे? तर काही गोष्टींमध्ये तुमच्यासाठी तुमचा आळस जबाबदार असू शकतो. जर कोणी एखादे काम करण्यासाठी उत्साहाने उभे असेल आणि तुम्ही ते कार्य पटकन कराल तर तिथे तुम्हाला यश लवकर मिळेल. आणि जर वाट पाहत असाल की उद्या करू, परवा करू, तर येणारी संधी तुमच्या हातातून निघून जाऊ शकते. त्यासाठी स्वतःला तयार करा आणि वेळ जाण्या अगोदर ते कर्म करा. तुमचे सुखाचे आनंदाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. कोण म्हणतं की तुम्ही ते प्राप्त करणार नाही? कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही प्राप्त करणार आहात. तुमचाच विजय निश्चित होत आहे. जेव्हा तुम्ही आज गुरुवार अगोदर हे ऐकत असाल तेव्हा चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहे. उद्या तुमच्यासाठी खूप काही वर्षांनी असा दिवस येईल ज्यात तुम्ही भरपूर आशीर्वाद, भरपूर सुख आणि खूप काही आनंद प्राप्त कराल. तुमची प्रगती तुमच्यासाठी येत आहे. तुम्ही ती स्वीकारण्यास तत्पर आहात. चमत्कार घडणार आहेत, बदल होणार आहेत. ते बदल, परिवर्तन तुमच्या सुखासाठी घडणार आहे. त्याला स्वीकार करा, आनंदी व्हा आणि आनंद वाटा, कारण आनंद वाटल्याने अधिक प्रमाणात वाढू लागतो. देव म्हणतात, तुझ्या नशिबाचे द्वार मी उघडत आहे, त्यात प्रवेश कर आणि तुझ्या सुखांसाठी तू तत्पर हो.
स्वामी तुझ्यासाठी काहीतरी भेटवस्तू पाठवणार आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी भेटवस्तू स्वीकारण्याचे आहेत. तुम्ही तयार आहात? जर तुम्ही स्वामी भक्त आहात, हा संदेश ऐकत आहात तर तयार व्हा. तुमच्यासाठी काहीतरी भेटवस्तू, दैवी चमत्कार येत आहे. थकून जाऊ नका, कारण तुमचा दिवस आहे. तुमच्यासाठी तुमच्या केलेल्या सर्व प्रार्थना स्वीकार करण्याचा दिवस आहे. देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवत आहे. स्वतःला ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तयार करा. आनंदी राहा, आनंद वाटा, कारण आनंद वाटल्यानेच अधिक वाढतो. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे संरक्षण देव करत आहे. चिंता करणे सोडा आणि देवावर अधिक विश्वास ठेवा. स्वामी माऊलींचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चिंतांना हरण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशे दिशेने नेवोत आणि तुमच्यासाठी भरभराट देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर निरंतर आशीर्वादांचा वर्षाव करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.